नमस्कार, मी प्रशांत शित्रे, Venkatesh Multistate divisional manager या पदावर काम करत आहे. गेली आठ वर्षापासून मी व्यंकटेश परिवारात सहभागी झाल्यानंतर एक क्लर्क म्हणून मी जॉईन झालो. त्यानंतर दोन वर्षानंतरच माझं काम बघून संस्थेने मला शाखा व्यवस्थापक या पदावर संधी दिली. त्यानंतर दोन वर्षानंतर डिव्हिजनल मॅनेजर या पदावर संधी दिली. या ठिकाणी काम करत असताना सर्व व्यंकटेश परिवार अत्यंत एकत्रपणे संस्थेसाठी काम करत आहे आणि संस्थाही त्या पद्धतीनेच आम्हा कर्मचाऱ्यांसाठी सर्व सुविधा देत आहे. त्यामध्ये हेल्थ इन्शुरन्स असेल, तीर पालकांसाठी तीर्थयात्रा असेल, त्यानंतर मुलांच्या शिक्षणासाठी शैक्षणिक खर्च असेल, शाळेची फी असेल, हे सर्व व्यंकटेशमार्फत आम्हाला पुरवलं जातं. त्यानंतर आम्हा सिनियर अधिकाऱ्यांसाठी चारचाकी वाहनासाठी बिनव्याजी कर्ज सुविधा उपलब्ध आहे. त्यानंतर घर नवीन घर बांधणीसाठी सुद्धा आम्हाला अत्यंत कमी व्याजदरामध्ये कर्ज दिलं जातं आणि नुकताच मी त्याचा फायदा घेऊन व्यंकटेश स मल्टीस्टेटमार्फत गृहकर्ज घेऊन मी माझं घ घराचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. अशा या संस्थेमध्ये काम केल्याचा मला अभिमान व आनंद आहे. धन्यवाद.